स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या श्री शंभूतीर्थाच्या लोकार्पण सोहळ्यावेळी गर्दीचा फायदा घेऊन एका तरुणाच्या गळ्यातील चेनवर भुरट्या चोरांनी डल्ला मारला. तरुणांनी एका चोराला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं. मात्र हद्दीच्या वादामुळे नागरिकांमधून पोलिसांवर तीव्र नाराजी पसरली आहे. श्री शंभूतीर्थ लोकार्पण सोहळ्यादरम्यान गर्दीचा फायदा घेऊन परिसरात खिसे कापू, चेन स्नॅचिंग करणाऱ्या भुरट्या चोरांनी उच्छाद मांडला. विद्युत रोषणाई, फटाक्यांची आतषबाजी आणि डॉल्बीच्या ठेक्यावर ताल धरणाऱ्या तरुणांमध्ये नाचण्यावरून काही वेळ किरकोळ वादावादी झाली. त्याचबरोबर चार भुरट्या चोरांनी ढोरवेस परिसरात राहणाऱ्या एका तरुणाच्या गळ्यातील तब्बल 2.5 तोळ्याच्या चेनवर गर्दीचा फायदा घेऊन डल्ला मारला. हे कळताच तरुणानं त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र गर्दीमुळं आणि विद्युत रोषणाईमध्ये त्यांनी पळ काढला. या दरम्यान त्यातल्या एका चोराला तरुणांनी पकडून चांगला चोप दिला आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्यात घेऊन गेले. मात्र पोलिसांनी तिथं गावभाग पोलीस ठाण्यात घेऊन जाण्याचा सल्ला दिला. त्यानंतर तरुणांनी त्या चोराला गावभाग पोलीस ठाण्यात घेऊन गेले. मात्र त्या ठिकाणीही गेल्यावर गावभाग पोलिसांनी देखील हे प्रकरण हाती घ्यायला टाळाटाळ करत IGM रुग्णालयात घेऊन जावा, तिथून आम्हाला वर्दी येईल असा सल्ला दिला. तब्बल 2 तासांच्या या फिरवाफिरवीमुळं अखेर तरुणांनी कंटाळून जिल्हा पोलीस प्रमुखांनी आवाहन केलेले 112 या नंबरवर कॉल करून तक्रार नोंदवली. त्यानंतर IGM रुग्णालयात पोलिसांनी येऊन भुरट्या चोराला ताब्यात घेतलं. यावेळी पोलिसांनी त्याच्याकडे अधिक चौकशी करत असताना त्यानं अमोल आवारे असं नाव सांगत मी पुण्याचा रहिवासी असून या ठिकाणी कामासाठी आलो होतो असं सांगत पोलिसांची आणि तरुणांची दिशाभूल केली. पोलिसांच्या या अनागोंदी कारभारामुळे नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला असून सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी पोलीस टाळाटाळ करत असल्याची बाब पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं दिसून येते.